जगातली प्रत्येक स्त्री, मग ती लहान मुलगी असो की तरुण असो की म्हातारी, प्रत्येक स्त्रीला वाटते की माझी स्किन आणि माझे केस सुंदर असायला हवं, जेणेकरून मी सुंदर दिसेल. तसंच प्रत्येक पुरुषाला असं वाटते का माझं शरीर सुदृढ राहायला हवं आणि ताकदवान. आणि ह्याच्यापासून आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी मिळेल, सुंदर आणि मजबूत. Good morning. शेंगदाण्याला आपल्या गरिबाचे काजू म्हटले आहे. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रथिने असल्यामुळे आपल्याला लवकर भूक लागत नाही, कारण शेंगदाण्यामध्ये प्रथिने हे आपल्यासाठी एक शक्तिवर्धक घटक आहे. आणि गूळ गूळ हे आपल्या रक्तातील साखर कमी करते. तसेच तीळ, तिळात भरपूर पोषक तत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात. तिळाचे अनेक आरोग्य फायदे आहे. यामध्ये तिळामध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंटचे उत्कृष्ट स्रोत आहे. तिळांच्या बियामध्ये भरपूर तेल असते, ज्याच्यामुळे आपल्या त्वचेसाठी, हाडासाठी आणि केसासाठी खूप फायदेशीर राहते. तिळामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरससारखे भरपूर प्रमाण असल्यामुळे हे हाडे तर नवीन तयार करण्यास मदत करतात, पण हाडे निरोगी राहण्यास मदत करते. तसेच गुळाचेही खूप फायदे आहे. महागडे व्हिटॅमिन, कॅल्शियम आणि हाडांची झीज करणाऱ्या गोळ्या खाऊन हाडे ठिसूळ करण्यापेक्षा पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टी चांगल्या खाल्ल्या तर किती फायदा होणार याचा आपण कधीच विचार करत नाही. म्हणूनच संक्रांतीमध्ये आपण तिळगुळ खातो. गूळ हे तिळासोबतच नाही तर गूळ हे शेंगदाण्यासोबत आणि खोबऱ्यासोबतसुद्धा खाल्ले जाते. गूळ शेंगदाण्यामुळे ताकद मिळते, तर गूळ फुटाण्यामुळे हिमोग्लोबिन वर्धक व रक्तशुद्ध करण्यासाठी फायदेशीर आहेत. म्हणूनच आपण इथे तिळगुळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवणार आता. इथे मी एक किलो शेंगदाणे घेतले, तर तिळाचं प्रमाण निम्मे केलं, कारण ते उष्ण असल्यामुळे मी निम्मे केलेलं आहे. तुम्ही समप्रमाणही करू शकता. आणि यामध्ये परत तुम्हाला आणखी गरम वस्तू टाकायची आहे असेल तर जसं की सुंठ आणि मेथी दाणेसुद्धा टाकू शकता. यामध्ये मी बारीक करते वेळेस यामध्ये मी विलायची टाकले. अशा प्रकारचं हे सगळं मिश्रण एकत्र करून याचे लाडू बनवून घेऊयात. आणि हे संपूर्ण लाडू आपण कमीत कमी पन्नास साठ लाडू होईल इतपत आपण याचे आकाराने बनवता येईल. आणि हे असे लाडू झाल्याच्यानंतर आपण दोन जरी लाडू खाल्ले तर आपला हिवाळा खूप चांगल्या रीतीनं आपल्यासाठी फायदेशीर ठरेल आणि थंडीचा त्राससुद्धा आपल्याला होणार नाही.
खूप महागडे सुकेमेवे खाणं जरी शक्य नाही झालं आपल्यासाठी तरी पण तीळ गुळ शेंगदाणे तर नक्कीच आपल्याच्यानं खाणं होते. त्यासाठी हिवाळ्याच्या वेळी नक्की तीळ गुळ शेंगदाण्याचे लाडू खायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला एक पोषक तत्व मिळेल आणि थंडीचा आपल्याला फायदाच होईल.